तळोदा येथे ठिकठिकाणी होत आहे छावा चित्रपटाचं प्रदर्शन. सध्या सर्वत्र छावा हा चित्रपट पाहण्यासाठी नागरिक सिनेमागृहाकडे गर्दी करत आहेत. त्यात अनेक शिक्षण संस्था आपल्या शाळेतील लहान मुलांना छावा चित्रपट दाखवण्यासाठी घेऊन जात आहेत. त्यामुळे सर्व सिनेमागृह प्रेक्षकांनी फुल भरले आहेत. अशातच तळोदा शहरातील काही उत्साही तरुण मंडळी आपल्या गल्लीतील नागरिक, महिला, बालकांना हा चित्रपट सहज पाहता यावा यासाठी आपल्याच गल्लीतच छोट्या पडद्यावर चित्रपट बघता येईल यासाठी नियोजन करीत आहेत. त्यात शनी गल्ली, काकाशेठ गल्ली, ठाणेदार गल्ली अशा ठिकाणी हा चित्रपट नागरिकांना विनामूल्य दाखवण्यात आला आहे. नागरिकांना सदर चित्रपट आपल्या घरीच गल्लीत पाहावयास मिळाल्यामुळे नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले. ठाणेदार गल्ली येथे दाखवण्यात येणाऱ्या चित्रपटाच्या वेळी मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, लोकनियुक्त माजी नगर अध्यक्ष अजय परदेशी व माजी शहराध्यक्ष बीजेपी योगेश चौधरी व सुभाष चौधरी, कैलास चौधरी, गौरव वाणी, हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, अनुप उदासी, गौतम जैन, प्रदीप शेंडे, योगेश मराठे, राजू पाडवी, भिका बापू ठाकरे, किशोर कलाल, सूरज माळी, अशोक ठाकरे, गोविंद पाडवी, बब्बू माळी, योगेश पाडवी, विनोद वंजारी. आयोजक सर्वोदय गणेश मित्रमंडळ, ठाणेदार गल्ली, तळोदा. MDTV news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.